दिव्या शिंदेच्या अतिशहाणपणामुळे, सतत उर्मट बोलण्यामुळे आणि आता तर जीवे मारण्याच्या धमकीमुळे बिग बॉस मधून बाहेर पडावं लागलं. मी बिग बॉस मराठीचा खरं तर नियमित पाहणारा चाहता. नेहमी वाटतं की आपल्या महाराष्ट्रातल्या सेलिब्रिटींना वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना कमीत कमी प्रतिनिधित्व मिळतं. सेलिब्रिटी म्हणून तुम्हाला तिथं स्थान मिळतं याचा अर्थ तुम्ही सैरा वैरा घरात भांडण्यासारखं किंवा झोपडपट्टीत भांडल्यासारखं किंवा रस्त्यावर भांडल्यासारखं तिथं भांडायचं असतं, तशा घाणेरड्या आवाजात बोलायचं असतं. याला खेळ म्हणत नाहीत, याला महाराष्ट्राची संस्कृती सुद्धा म्हणत नाही. तुम्ही काय करता याच्यापेक्षा तुम्ही काय केलंय म्हणून तुम्हाला बिग बॉस मध्ये त्या ठिकाणी संधी मिळाली, ही खरं तर फार जमेची गोष्ट आहे. सार साधा छोटासा प्रभू असेल जो सगळ्यात लहान आहे सध्या बिग बॉसच्या घरात, किंवा तो बापट जो मालिकांमधून लोकांमध्ये एक चांगली प्रतिमा निर्माण करून त्याने अधिराज्य गाजवलंय, किंवा दीपाली सय्यद असेल. आणि या सगळ्यांना सर्वोच्च कडी म्हणजे विनोदाचा बादशाह म्हणजे सागर कारंडे. आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रत्येक कलाकार शून्यातून या सगळ्या प्रयत्नांना कष्टांना प्रमाण मानून ही सगळी मोठी मंडळी झाली. आज त्यांना बिग बॉस मध्ये ज्या पद्धतीनं सहभागी करून घेण्यात आलं, आज चार आठवडे झाले बिग बॉस त्या ठिकाणी सुरू आहे. सत्तावीस अठ्ठावीसचा दिवसाचा तो प्रयोग सुद्धा मी पाहिला. आणि ज्यावेळेस दिव्या शिंदेनी उर्मट पद्धतीनं आपल्या सहकलाकारांना बाहेर आल्यावर तुम्हाला म्हणजे बघून घेईन, दाखवेन किंवा मी तलवारीशिवाय बोलणार नाही, एक धमकी वजा, एखाद्याला मारण्याच्या अगोदर जी धमकी दिली जाती ती दिव्या शिंदेने दिली. ठीक आहे, दिव्या शिंदे काय बाहेर येऊन विचारधारा सांगत असेल, मी कधी ऐकलेली नाही, परंतु चला, एक धाडसी मुलगी बिग बॉस मध्ये घुसलीये, तिथं आपलं परफॉर्मन्स दाखवणार आहे. सगळ्यात महत्वाचं काय की आमच्या सर्वसामान्य घरातली चेहरे, मग मराठवाड्यातला असेल, विदर्भातला असेल, पश्चिम महाराष्ट्रातला असेल, खानदेशातला असेल किंवा कोकणातला असेल, ही चेहरे नॅशनल टीव्ही टेलिव्हिजनवर झळकतायत, ही सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे. आणि जी काही प्रस्थापित चेहऱ्यांनाच नेहमी संधी मिळत असते, त्याला फाटा म्हणून सध्या बिग बॉस मराठीचं हे सीझन आपण प्रामुख्यानं पाहायला पाहिजे. मागच्या वेळी सुद्धा सूरज चव्हाणने बिग बॉसची ट्रॉफी जिंकून त्यांनी सिद्ध केलं, परंतु तिथंही बऱ्याच या सगळ्या गोष्टीच्या चर्चा झाल्या. परंतु दिव्या शिंदेची भाषा खरं तर मी व्हिडिओ काढणार नव्हतो किंवा बिग बॉस बद्दल मला दररोज असं वाटतं की आजच्या एपिसोडवर आपण बोललं पाहिजे, आजच्या एपिसोडवर आपण भूमिका मांडली पाहिजे. आतापर्यंत बोललो नव्हतो, पण इथून पुढं बिग बॉसच्या प्रत्येक एपिसोडवर संतोष शिंदेचा व्हिडिओ असणार. कोण चुकलंय, कुणाचे कान पकडायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आतापर्यंत हे सेट होत आहेत म्हणून आपण बोललेलो नव्हतो. कारण मला बरेच जण म्हणले की तुम्ही नेहमी राजकारणावर बोलता, समाजकारणावर बोलता, वेगळ्या वेगळ्या तुम्ही एंटरटेनमेंट बद्दल सुद्धा बोललं पाहिजे. आपल्या Shivaji Vlog वरून, या युट्यूब चॅनल वरून मी बिग बॉस बद्दल किंवा एकंदरीत हे कशा पद्धतीनं वागतात, बोलतात याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. या व्हिडिओमध्ये पण करू. दिव्या शिंदेचं खर तर बोलणं हे बिग बॉसचं त्यांचं अग्रीमेंट, कायदा किंवा जे काही रूल्स आणि रेग्युलेशन असतील याच्यामध्ये कुठेही बसत नाही. अजून एक ती दुसरी मुलगी आहे, ती पण अत्यंत उद्धट आणि आता ठीक आहे हे ग्रामीण भागातून आले, ती कोल्हापूरची आहे वगैरे वगैरे, इथपर्यंत सगळं ठीक आहे. पण तुमची तुम्ही घरामध्ये असंच वागता का, घरामध्ये असंच बोलता का? महाराष्ट्राला काय पाहिजे? तुमचा फॅन फॉलोअर्स हा लाखात दोन लाखात असेल म्हणून तुम्हाला तिथपर्यंत बोलवून घेतलं. आता हे प्रत्येकाच्या, आज तुमच्या माझ्या प्रत्येकाचे जर फॅन फॉलोअर्स पाहिजे म्हटलं तर तुम्हाला सगळ्यांना ते पाहायला मिळतातच की. पण जर या सगळ्या गोंधळामध्ये तुम्ही जाणीवपूर्वक जर उद्धटपणे भाषा बोलणार असाल तर हे अत्यंत चुकीचे आहे. दिव्या शिंदेची भाषा ही बिग बॉसला शोभणारी तर नाहीच, परंतु एकदम गुन्हेगारी प्रवृत्तीची आणि सगळ्यात महत्वाचं आपल्याला महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी तिथं संधी दिली. महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व काय, तर तुमच्यात जे क्वालिटी आहे, जे टॅलेंट आहे किंवा तुमचा जो एक सोशल अवेअरनेस आहे म्हणून तुम्हाला त्या बिग बॉस मध्ये घेतलंय, ना की तुम्ही तुमची म्हणजे स्वतःचीही घालवायची आणि महाराष्ट्राची सुद्धा घालवायची. एक मुलगी बाहेर आल्यावर तुला बघते, माझ्या हातात तलवार आहे आणि तुला सोडणार नाही आणि मी माफी पण मागणार नाही, मी अशीच आहे, अशीच वागणार, अशीच बोलणार. आणि ज्यावेळेस बिग बॉसनं घराच्या बाहेर काढल्यानंतर रडणार.
म्हणजे तुम्ही त्या एक टीव्ही शोची सुद्धा जर अशा पद्धतीनं अब्रू घालणार असेल तर मला असं वाटतं, कारण मी तुमचा श्रोता आहे, तुम्हाला माझं ऐकून घ्यावं लागेल. हे काय आपल्याला पटलेलं नाही, हे मला या ठिकाणी बिनधास्त पद्धतीनं सांगायचं. अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथून पुढच्या दररोज एपिसोडवर सोमवारपासून आपली काय व्हिडिओ असणार, कारण रितेश देशमुख ज्यावेळेस होस्ट करतात एक सुसंस्कृत चेहरा आहे, ते कधीच कुणावर ओरडत नाहीत किंवा बोलत नाहीत, पण ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, कारण मागच्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीनं एकमेकांना चांगलं वाईट बोलण्याच्या नादामध्ये जे काय अर्वच्च भाषेमध्ये सुद्धा शिवीगाळ झाली किंवा आरडाओरड झाली, कदाचित या सुद्धा गोष्टी खरं तर महाराष्ट्राला, कारण हा शो घराघरामध्ये पाहिला जातो, कुटुंबासहित पाहिला जातो, तुमच्या माझ्यासारखी माणसं सुद्धा पाहतात. म्हणजे याचा अर्थ आपलं कलेवर प्रेम आहे, कलाकारांवर प्रेम आहे, आपली तरुण मुलं सगळ्यात महत्वाचं टेलिव्हिजनवर येतात, कारण प्रस्थापित दीड शहाण्यांचंच हे माध्यम होतं, त्यांचीच मक्तेदारी होती. तुम्हाला नेहमी तिथं जोशीच दिसायचे, देशपांडेच दिसायचे, कुलकर्णीच दिसायचे, बापटच दिसायचे. आज आमचे चेहरे सुद्धा दिसायला लागले, बहुजनांना सुद्धा तिथं संधी मिळायला लागली किंवा मिळाली. ही सगळ्यात महत्वाची जमेची गोष्ट. तरी सुद्धा आम्हाला त्या संधीचं सोनं करता येत नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आणि सगळ्यात मोठी वाईट गोष्ट सुद्धा आहे. म्हणून संतोष शिंदे म्हणजे मी हे हा शो पाहत असतो. चला, या निमित्ताने तरी आपली पोरं चुणूक दाखवते. पण बऱ्याच जणांमध्ये विनाकारण मस्ती आहे, विनाकारण माजुरडेपणा आहे आणि काही लोक इतकी चांगल्या पद्धतीने खेळतात, भले त्यांचा गेम दिसत नसेल, भले त्यांना थोडं पुढे येता येत नसेल, परंतु ज्या पद्धतीचा त्यांचा खेळ आहे, ज्या पद्धतीनं प्रत्येकाची खेळण्याची एक पद्धत असते, टास्क असतो, या सगळ्या गोष्टी इथं मायनेच राखतात. परंतु दिव्या शिंदेची जी काही म्हणजे वागण्याची, बोलण्याची किंवा एकंदरीत जो लहेज आहे तो अत्यंत आक्षेपार्ह, म्हणजे उर्मटपणाचा आणि या खेळाला न शोभणारा होता. मला असं वाटत होतं की या आठवड्यामध्ये म्हणजे स्वतः दिव्या शिंदे बाहेर पडेल किंवा अजून ती न काम करणारी, म्हणजे ह्या मुलींचे मी नाव एक का मला अशी घेऊ वाटत नाही, कारण त्या एक मुली आहेत म्हणून. आणि बरेच जण म्हणतात बघा हे मुलींना टार्गेट करतात, परंतु मी कामच करणार नाही, मला कामच करायचं नाही किंवा मी अशीच आहे. अहो, हे तुम्ही गेम खेळायला आलाय, तुम्ही फक्त नकार घंटा वाजायला आलेले नाही, तुम्ही बिग बॉसची पण इज्जत घालवताय आणि स्वतःची पण इज्जत घालवताय. शो आहे ना, स्क्रिप्टेड शो आहे, रिअलिटी शो आहे, मर्जीतून खेळावं लागतं किंवा तसे टास्क तुम्हाला दिले जातात, पण ते तुमच्या डोक्याने खेळायचे. शंभर दिवस तुम्हाला त्या घरामध्ये राहायचंय आणि असं असताना तुम्ही जर उद्धट पद्धतीने या सगळ्या गोष्टी बघणार असाल, बोलणार असाल, करणार असाल तर हे साफ चुकीचं आहे. आणि मला असं वाटतं म्हणून दिव्या शिंदेला बाहेर काढलं. आता ती अं, नेहमी तिचं त्या ठिकाणी सांगणं म्हणायची, मी बाहेरच इथं बोलत नव्हते, मी बाहेर पण अशीच आहे. कोण ऐकून घेतंय तुमची अशी भाषा? का कुणी बाहेरच्या लोकांनी ऐकून घ्यायची? तुमच्या आसपासचे सुद्धा तुम्हाला तितकं नाही सहन करून घेणार. पण सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे, आपली झलक या सगळ्या शो मधून दिसली पाहिजे. दिव्याची पर्सनॅलिटी, तिचा आवाज, तिचा बोलण्याचा लहेजा, त्याच्यात तिला खरं तर नाव करता आलं असतं आणि ती त्या ताकदीची खरं तर पार्टिसिपेट होती सुद्धा. आता काही लोक हे त्यांच्या बोलण्या चालण्यावरून किंवा प्रत्येक वादातच आपण पडलं पाहिजे असं पण काही नाही. आणि मग ज्या पद्धतीनं बरीच लोक त्याला हे करतात, काही जण रडून जिरवतात, काही जण सांगून मोकळे होतात, काही जणांचे ग्रुप आहेत, विशाल आणि त्याची टीम किंवा बापट आणि त्याची टीम ज्या पद्धतीनं खेळतात, टीम वर्क म्हणून त्यांची बॉन्डिंग. परंतु विशालचं जे काही घरामध्ये त्याच्या ग्रुपला एकत्र करून किंवा कोण जर चुकलं तर त्यांच्यावर रागवून बोलवून तो ज्या पद्धतीनं सुतासारखं सरळ करतो, ही काबिले तारीफ आहे. म्हणजे विशालचा गेम संघासाठी आणि वैयक्तिक जसा चांगला आहे तसा इकडं मात्र बापट आणि त्याची सगळी रडके, तो स्वतः जरी चांगला असला तरी बाकीचे एकमेकांमध्ये त्यांचं जमत नाही आणि मग जो दुजाभाव एकमेकांमध्ये होतोय, संवाद एकमेकांमध्ये राहत नाही. म्हणून बिग बॉसनी ज्यांचं ज्यांचं पटत नाही, जमत नाही, त्यांच्या त्यांच्या जोड्या केल्या, तरी सुद्धा हे सुधारायला तयार नाही. गेम पुढं कसं जाणार? कारण ही पापडाच्या गेमवरून भांडतात, पिठावर येतात, एकमेकांना धक्काबुक्की काय करतात आणि वेगळ्या वेगळ्या टास्कमध्ये ते जर अशाच पद्धतीने वागत राहिले तर मला असं वाटतं, म्हणजे एक मी एक श्रोता म्हणून, मी एक प्रेक्षक म्हणून हा गेम मध्ये काही पात्र बिग बॉस घ्यायला शंभर टक्के चुकलाय असं म्हणायला हरकत नाही. पण शेवटी निवड त्यांची, निवड समिती असेल किंवा बिग बॉसची टीम असेल, सगळ्यांना सगळ्या पाहिजे. मी म्हणतो इथून पुढे त्यांनी काही राजकारणावर काम करणं किंवा राजकीय असे सुद्धा काही तरुणांना घेतलं पाहिजे.
नेहमी तेच तेच सेलिब्रिटी सेलिब्रिटी म्हणून काय त्यांचं कौतुक आहे एवढं. पण बोलणारे किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये आवाज उठवणारे सुद्धा तिथं त्या अंगाने माणसं असतील तर बऱ्यापैकी. मागच्या वेळी जसं काही वारकरी वगैरे संप्रदायाचे, पण काही लोक ही बेरकीच असतात आणि काही लोक ही बोलतात वेगळं, करतात वेगळं, कथनी आणि करणीमध्ये फरक असतो. तसं बिग बॉसच्या काही घरांमध्ये काही लोकांचं तसं आहे. पण उद्धट भाषा म्हणजे कायद्याचा सन्मान तुम्ही करू शकत नाही. तुम्ही म्हणजे तलवारीची भाषा जर करणार असाल तर तुम्ही म्हणजे शो मध्येच काय, तुम्हाला लोक सुद्धा मत देणार नाहीत. जे कुणी फॉलोअर्स, फॅन फॉलोअर त्यांच्या पाठीशी होतं ते सुद्धा राहणार नाही. इतकं साधं सरळ मत हे माझं आहे आणि त्यासाठी मी बोललो. इथून पुढं दररोज आपली याच्यावर व्हिडिओ असणार आणि आपण चर्चा करणार. रोखठोक महाराष्ट्रामध्ये बिग बॉसचा दुसरा चेहरा दाखवण्याचं काम संतोष शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. बाकी धन्यवाद. जय शिवराय.